हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय तिसरा शुद्ध भक्ती आणि हृदय परिवर्तन यामध्ये ज्या श्लोकाचा आपण विचार करणार आहोत त्यात भक्तीची सार्वत्रिकता, इच्छा काही असो, श्रीकृष्णांची पूजा करणे याविषयी बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य चैव देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय तिसरा श्लोक क्रमांक 10. अकाम सर्व काम वा
अकामः सर्वकामः वा
मोक्ष काम उदारधीः
मोक्षकामः उदारधीः
तीव्रेण भक्तियोगेन
तीव्रेण भक्तियोगेन
यजेत पुरुषं परम.
यजेत पुरुषं परम्.
अकामः सर्वकामः वा मोक्षकामः उदारधीः तीव्रेण भक्तियोगेन यजेत पुरुषं परम.
अनु
भाषांतर. उदार बुद्धीचा मनुष्य, मग तो सर्व भौतिक इच्छाने परिपूर्ण असो, कोणत्याही भौतिक इच्छा नसलेला असो किंवा मुक्तीची इच्छा बाळगणारा असो, त्याने सर्व प्रकारे परम संपूर्ण भगवंताची पूजा केली पाहिजे. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
अं, अं, कुंज बिहारी नित्य गौर भगवान यांच्या चरणी मी प्रणाम करते आणि तुम्हा सर्व भक्तांच्या चरणी मी प्रणाम करते. प्लीज स्वीकार करा. या श्लोकामध्ये त्यांनी सांगितले, तुम्हाला जो तुम्हाला म्हणजे जो उदार बुद्धीचा मनुष्य त्याला, मग त्याला कुठल्याही प्रकारच्या इच्छा असो, कामना असो, काही प्राप्त करण्याची मणिलाशा असो किंवा निष्काम असो किंवा काही नको त्याला, त्याची कोणत्याही प्रकारची इच्छा नाही, काही कामना नाहीये, त्याची कोणती मनीषा नाहीये, किंवा तो मुमुक्षू आहे. मुमुक्षू म्हणजे त्याला मोक्ष काम पाहिजे, म्हणजे त्याला मुक्ती पाहिजे. मग मुक्ती हवी नको, तो काही झालं तरी कोणतंही हे असलं तरी त्याने काय करायला पाहिजे, तर त्याने सर्वतोपरी परमपुरुष भगवंत जे आहेत त्यांची उपासना करायला पाहिजे. म्हणजे आपली इच्छा असो नसो, आपल्याला मुक्ती पाहिजे असो नको मुक्ती पाहिजे असो, आपण केवळ आणि केवळ भगवंताच्या चरणांची शरणागती घेऊन आपण त्यांची उपासना करायला पाहिजे. हेच या श्लोकामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अकाम म्हणजे काय, सर्व काम म्हणजे काय, मोक्ष काम म्हणजे काय, आणि उदारधीही म्हणजे इच्छा बाळगणारा, तीव्र बुद्धीचा. आणि जो असा बुद्धिमान असतो तो काय करतो, तीव्रतेने भगवंताच्या भक्तिमय सेवेमध्ये प्रविष्ट म्हणजे स्वतःला झोकून देतो आणि तीव्रतेने तो भक्ती करण्याचा प्रयत्न करतो. याच या श्लोकामध्ये आपल्याला सविस्तरपणे विचार मांडण्यात आलेला आहे, तर तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. तर जसं माताजी इथे बोलले की जर आपल्याकडे बुद्धिमत्ता असेल, कोणाकडेही बुद्धिमत्ता आणि ती व्यापक बुद्धिमत्ता असेल, तर त्यांनी काय करायला पाहिजे? भगवंतांची पूजा केली पाहिजे. मग भलेही त्यांची इच्छा काही असो, भौतिक इच्छा असो, भौतिक इच्छा नसो, मुक्तीची इच्छा असो, महत्वपूर्ण आहे भगवंतांची सेवा. कारण की भक्तियोग ही सर्वांना लागू होणारी पद्धत आहे. आता ह्या श्लोकाचं जर वैशिष्ट्य पाहिलं ना, तर सर्व प्रकारच्या साधकांना ह्या श्लोकामध्ये माहिती मिळते आपल्याला. अकामः म्हणजे ज्यांना कोणतीही भौतिक इच्छा नाही, अर्थात शुद्ध भक्त. आणि सर्व कामः ज्यांना अनेक भौतिक इच्छांचा भार आहे, म्हणजे कर्मी. आणि मोक्ष काम ज्यांना मोक्षाची इच्छा आहे, ज्ञानयोगी. तर इच्छा काही असो, प्रत्येकाने कृष्णाची पूजा केली पाहिजे. कारण सर्वोच्च भगवान श्री कृष्ण हेच अंतिम लक्ष आहे. कृष्ण हेच पुरुषोत्तम आहेत, फक्त तेच मोक्ष किंवा भौतिक फल देऊ शकतात. ब्रह्मज्योतीमध्ये लीन होणे हेही कृष्णाच्या कृपेवरच अवलंबून आहे. आणि म्हणूनच भक्तियोगाचे महत्व. भक्तियोग म्हणजे खरं पाहायला गेलो ना आपण, तर भले कर्मयोग म्हणा, ज्ञानयोग म्हणा, त्याचा शेवटचा टप्पा हा भक्तियोगच. स्वप्राप्तीची सर्वोच्च पद्धत भक्तियोगच. आणि अंतर्गत भावना काही असो, उपयोगी असो, काही असू द्या, शेवटी काय? भक्तियोग.
तर अमिश्र भक्ती, जसं सूर्यकिरणे अमिश्रित असतात ना, तीव्र हा शब्द आलाय पाच श्लोकामध्ये, ती इतकी प्रभावी आहे, ती कोणालाही शुद्ध करू शकते. आणि म्हणूनच ह्या विविध साधकांचा इथे ह्या श्लोकामध्ये वर्णन आलेलं आहे. त्याचं जर तपशीलवार स्वरूप पाहिलं तर आपण पाहतो की निष्काम भक्त म्हणजे अकाम. तर खरी व्याख्या अशी नाही की ते दगडासारखे निस्पंद आहेत, नाही, तर काय, तर त्यांना केवळ भगवंतांच्या इच्छेसाठी ते इच्छुक असतात. शेवटी आपण भगवंतांचे अंश आहोत, तर आपण इच्छा विरहित होऊ शकत नाही. मग आवश्यकता काय आहे की आपली इच्छा ही भगवंतांची इच्छा करावी आणि ती आहे निष्काम भक्ती, त्यांना म्हणतात अकाम. जसं जीव गोस्वामीजी म्हणतात पा, भजनीय परम पुरुष सुख मात्र स्वसुखत्वम, की भगवंताला आनंद देण्यातच भक्ताचा आनंद असतो. उदाहरण आपल्या वृंदावनातील गोपिकाच पहा ना, पूर्णतः निष्काम प्रेम, सर्वोच्च अवस्था, निष्काम भक्ती, अन्याभिलाषिता शून्य. जसं आपण पाहिलं, ही कथा मागे आपण एकदा ऐकली होती की जेव्हा कृष्णाचं डोकं दुखत होतं तर त्यांनी नारदजींना सांगितलं, मला माझ्या भक्ताच्या चरणाची धूळ द्या. नारदजी त्यांच्या पत्नींकडे गेले, त्यांच्या मंत्र्यांकडे गेले, द्वारकावासियांकडे गेले, कोणीही द्यायला तयार नाही. कारण काय, तर स्वतःच्या पायाची धूळ भगवंतांच्या शिरावर ठेवणं म्हणजे किती मोठं पाप कर्म. आणि मग ते जेव्हा गोपिकांकडे आले तर त्यांनी काय केलं, लगेच यमुनेमध्ये गेल्या, तिथं ओल्या पायांनी बाहेर आल्या आणि धूळ जी आहे ती एका कपड्यामध्ये एकत्रित केली आणि नारदजींना दिली. कारण की त्यांच्यासाठी महत्वपूर्ण काय होतं की आमच्या कृष्णाला आनंद व्हावं, आमचा कृष्ण सुखी राहावा. तर भगवंतांच्या सुखासाठी इच्छुक म्हणजेच अकाम. आणि सर्व भौतिक इच्छा असलेले सर्व काम म्हणजेच काय, तर कर्मी लोक जनावरांसारखे खूप श्रम करतात, कधीही समाधानी नाही. त्यांची बुद्धी ही हृतज्ञान असं संबोधलं, इंद्रिय बुद्धी कमावलेले. भगवद्गीतेमधल्या 7व्या अध्यायातल्या 20व्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात त्यांना की ते काय आहेत, तर त्यांची बुद्धिमत्ता जी आहे ती ती जी आहे ती भौतिक इच्छांमुळे पूर्णपणे नष्ट पावली आहे. काम हे ते है हृतज्ञानाः प्रपद्यन्त्यन्य देवताः तम तम नियम आस्थाय प्रकृत्या नियतः स्वया.
आणि त्यामुळे त्यांच्या हातून चुका ह्या घडत राहतात. प्रभुपादजी या विषयावर जेव्हा लॉस एंजल्समध्ये बोलत होते तेव्हा ते सांगत होते की जेव्हा ते अलाहाबादला होते तर त्यांचे निकटवर्ती होते, खूप वजारी होते, म्हातारे होते आणि ते जन्म म्हणजे मृत्यूच्या एकदम जवळ आले होते. ते त्यांच्या डॉक्टरांना सांगत होते की हे डॉक्टर, तुमच्या आयुष्यातली काही वर्षे मला दे. तर काही करून त्यांना काय हवं असतं? समाधान मिळत नाही. उदाहरणार्थ आपले भौतिकतावादी, राजकारणी, शेवटपर्यंत इच्छा न सोडणारे ना पद सोडणारे. आणि मोक्ष काम म्हणजे मोक्षाची इच्छा असलेले ज्ञानयोगी, वेगवेगळे योगी, ते स्वतःच्या दुःखापासून त्यांना स्वतः सुटका हवी असते, परंतु त्यांची इच्छा स्वार्थी असते, शुद्ध भक्ती नव्हे. आणि म्हणून त्यांना अपार यश कधीच मिळत नाही. भलेही त्यांना सिद्धी मिळेल, परंतु ते कधीही परत मृत्यूच्या सामोरे जावंच लागेल. उदाहरणार्थ दुर्वासा मुनी महान योगी होते, परंतु त्यांनाही शेवटी काय करावं लागलं? अमरीश महाराजांच्या पायाशी शरण यावं लागलं. आणि तेव्हा त्यांच्या मागे जो भगवंतांनी चक्र लावलं होतं, सुदर्शन चक्र, त्याच्यातनं त्यांना सुटका मिळाली. आणि म्हणूनच म्हणतात की इच्छेच्या पलीकडे भक्ती. डर के आगे जीत नहीं है, इच्छा के आगे भक्ती है. तर सुरुवातीला मिश्र इच्छांचा आलेले भक्तीनेही शुद्ध होऊ शकतात. उदाहरणार्थ ध्रुव महाराज, सुरुवातीला स्वार्थ होता, पण भगवान विष्णूंना पाहिल्यावर ते काय म्हणाले? स्वामीन कृतार्थ अस्मी वरम न यावे. हे तुम्हाला पाहूनच मला सगळं काही प्राप्त झालं, मला अजून काही वर नको. तर काम भाव म्हणा किंवा अकाम भाव म्हणा, याच्यात फरक आहे का? लक्ष स्वतःच सुख असेल तर काम भाव आणि भगवानांचं समाधान असेल तर काम. भौतिक जग हेच क्षेत्र असतं काम भावनेकडे आणि आध्यात्मिक जगत हे ध्येय असतं अकाम भाव असणाऱ्यांसाठी. तर देवता पूजक, योगी हे सगळे काम भावाने कार्य करतात, तर गोपिका आणि शुद्ध भक्त हे काम भावातील उदाहरणे आहेत. आणि म्हणून या श्लोकामध्ये पहा काय म्हटलंय, उदारधी ही व्यापक दृष्टिकोन. जो कृष्णालाच अंतिम आश्रय मानतो तोच खरा उदारधी. फालतू देवांकडे न धावता थेट भगवंतांची पूजा. कारण की देवता पूजा मर्यादित दृष्टिकोन आहे. आपण पाहिलं मागच्या 8 श्लोकांमध्ये, 9 श्लोकांमध्ये, देवतांचे फल तात्पुरतेच, अंतवंत तू फलम. देवताकडून मिळालेले जे काही फळ आहे ते नाशवान असतात. आणि हे स्वतः भगवंतांनी 23व्या श्लोकात सांगितलंय आपल्याला भगवद्गीतेच्या. अंतवंत तू फलम येषाम तद्भय अल्प मेधसाम देवान देव यजो यांती मद्भक्ता यांती माम.
तर म्हणून आवश्यकता काय आहे की आपण जे शाश्वत फळ आहे त्याच्या मागे लागलं. प्रभुपादांनी देखील एक उदाहरण दिलंय की आपण आजूबाजूच्या किराणा दुकानदाराकडे न जाता डायरेक्टली मालकाकडे गेलो तर किती जास्त प्रभावशीलता राहील ना. आणि तीच प्रभावशीलता भक्तीद्वारे मिळते, कारण की भक्तीद्वारे शुद्धी होते. जरी सुरुवात स्वार्थी इच्छांनी झाली तरी भक्तीमध्ये लागल्यावर शुद्धी नक्की होते. आणि प्रभुपाद म्हणून म्हणतात, तुम्ही मूर्ख असाल तरी कृष्णाची पूजा करा. आणि त्यांना माहित होतं एकदा सुरुवात केली, सुरुवात काय, नुसतं कृष्ण जरी बोललो आपण तरी आपली शुद्धी व्हायला सुरुवात होऊन जाते. आणि म्हणून शुद्ध भक्ती हेच अंतिम ध्येय असतं. शुद्ध भक्ताची प्रार्थना हीच असते, न धनम न जनम न सुंदरीम कविताम वा जगदीश काम मे मम जन्मनी जन्मनीश्वरे भवतात् भक्ती की. हे भगवंता, निस्वार्थ सेवा हाच मुक्तीचा खरं लक्षण आहे, मला तीच सेवा तुझी हवी आहे. तर व्यावहारिक दृष्टिकोन की नवीन साधकही असलात, मिश्र भावनांनीही असलात तरी त्यांनी यावे, भक्तीला सुरुवात करावी. शिक्षा व दीक्षा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तांच्या संगतीमध्ये हळूहळू शुद्धता येईल. म्हणून कोणालाही भक्तीपासून प्रवृत्त करू नका. निष्कर्ष हाच या श्लोकाचा की आपण अकाम असू द्या, सर्व काम असू द्या, मोक्ष काम असू द्या, कोणताही असू द्या, आपला उद्देश एकच अंतिम शिफारस, आणि ती म्हणजे कृष्णाची पूजा करा पूर्ण भक्तिभावाने. आणि कृष्णाने तेच सांगितलंय, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. आणि त्याच्या एक श्लोक आधीच बोललेत, मनमना भव मद भक्तो मध्ये अजी माम नमस्कार. आणि म्हणूनच कृष्णदास कविराज गोस्वामी सांगतात, जो कृष्णाची भक्ती करतो तोच खरा बुद्धिमान. खूप महत्वपूर्ण वाक्य येतं जेव्हा ते म्हणतायत चैतन्य चरित्रामृतामध्ये, कृष्ण येई भजे सेई बडा चतुर. आपण भगवानकडे प्रार्थना करूया की आपल्यालाही असं चातुर्य मिळावं आणि आपण त्यांच्या सेवेमध्ये सदैव असावं, जेणेकरून आपल्यालाही कृष्ण प्रेमाची प्राप्ती होईल. कशी ते पाहण्यासाठी उद्या भेटूया ह्याच चॅनलवर ह्याच वेळेला. हरे कृष्ण.